भारतातील अग्रेसर जेनरिक औषध कंपनी जेनेरिकार्ट यांची औषधं आपल्या सांगलीमध्ये 70% स्वस्त दरात आणि घरपोच मिळतात, हे आपल्याला माहिती आहे का? तर ही सोय आहे आपल्या सांगलीतील पंचमुखी मारुती रोडवरील Amyson मेडिसिन स्टोअरमध्ये.
WHO प्रमाणित केलेली आणि ब्रँडेड औषधांच्या दर्जाला समांतर असणारी, मूळ औषध घटक आणि तेवढाच डोस असणारी औषधे 70% पर्यंत स्वस्त मिळतात.
इथं तुम्हाला हवी ती सर्व औषधं कुठूनही होम डिलिव्हरीनं मागवू शकता, तेही अगदी अर्जंट. याशिवाय काही branded special drugs, surgical, cosmetics, Ayurvedic, protein powder या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्हाला औषध हवी असतील तर डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला कॉल करा आणि औषधं मागवून घ्या. आणि तुमच्या माहितीमध्ये कुणालाही औषधांची गरज असेल तर हे रील जरूर फॉरवर्ड करा आणि त्यांचेही भरपूर पैसे वाचवा.